हाय गाईज, तर चला बघूया आपल्याला मार्केटमध्ये आपलं उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट आपलं उद्या कसं राहू शकतं. तर बघा, ह्याच्या आधी आपण जे स्टॉक्स दिलं होतं त्या स्टॉक्सच्या आपण सगळ्या गोष्टी चेक करणार आहोत की त्या स्टॉक्सने आपल्याला मुवमेंट किती पॉईंटचे दिले. तर एक्झॅक्टली बघा, RSL trade दिला होता तो 556 पासून 570 अजून त्या लेवलला आहे. आता हा आपण DLF तुम्हाला काल काढून दिला होता की हा एक स्टॉक्स आहे, ह्या दरम्यान तुम्हाला आता एंट्रीसाठी एक बेस्ट मुवमेंट आहे किंवा ऑलरेडी एंट्री करा, म्हणजे मागच्या दिवशी आपण आपल्या ग्रुपला दिला होता. जर तुम्ही आपल्या ग्रुपला असाल तर तुम्ही घेतलाही असाल नक्की, नसेल तर डायरेक्ट ओपनिंग झाला जरी घेतलं असेल एकदम बेस्ट आहे, कारण 867 पासून ऑलमोस्ट 882 इथं पण त्यांना हाय केलं, दोनच पॉईंटचं टार्गेट मिस आहे, म्हणजे ऑलमोस्ट टार्गेट डन असल्यासारखेच भाग आहे. जसे हे दोन्ही स्टॉक्स आपलं टार्गेट हिट झालं तसं अजून एक स्टॉक्स आपण काढलाय, तो स्टॉक्स आपण लास्टला सांगणार आहे तर कुठला आहे आणि एंट्री कुठे होणार आणि एक्झिट त्याची कुठे करायची. ओके, तर आता फर्स्ट आपण NIFTY फोकस करूया. तर NIFTY मध्ये बघा, ऑलमोस्ट आपण ज्या लेवलला कॉल साईड सांगितलं त्या कॉलला रिस्पेक्ट मार्केट अप चालायचा प्रयत्न करतोय. हा एक मार्केटसाठी असा एक वेव दाखवतो की ह्या झोन पासून जरासं मार्केट म्हणजे फॉल येण्याचा प्रयत्न करत आहे. तर याच्यात बघा, इथं पण तसं झालं आणि ह्या ठिकाणी पण तसं झालं, त्यामुळे ह्या झोनला आपण एक मधला नो ट्रेडिंग झोन म्हणून ड्रॉ करतो. तर एक्झॅक्टली असं धरून चालू की आपलं हे जे टार्गेट आता कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या वरतीच ट्रेडिंग करायचं म्हणजे 24,724च्या वरच कॉलला बसायचा आहे. कुठला म्हणला तर 24,487. जोपर्यंत ह्या दोन्ही लेवलला ब्रेक होत नाही तोपर्यंत ह्या मधल्या लेवलला तुम्हाला सहजासहजी आता ट्रेडिंग करायचं नाहीये, अवॉइड केलं तरी बेस्ट होऊन जाईल. इंडियन मार्केटमध्ये मुवमेंट आता एकदम म्हणजे मुवमेंट थोडीफार हवी तशी आहे, पण प्रीमियम डीकेच्या अभावी बऱ्याच जणांचं मोठं नुकसान होत आहे. त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत, मार्केटमध्ये थोडं जरासं NIFTY आणि बँक थोडं जरा अवॉइड करून जरासं फोरेक्सकडे कल देणार आहोत. ऑलरेडी तुम्ही फोरेक्समध्ये आता आपलं ट्रेड वगैरे बघतच असाल, त्याचं फक्त आपण अनालिसिस वगैरे शेअर करत नाही, पण जर तुम्हाला फोरेक्स वगैरे शिकायचं असेल तर नक्की आपल्याला DM करा, तुम्हाला फ्रीमध्ये ऑफकोर्स सगळ्या गोष्टीचं आपण नॉलेज इथं देतोय. ओके, तर एक्झॅक्टली बघा, BANKNIFTY पण परफेक्टली त्या झोनपासून जायला सुरुवात केली, ज्या झोनपासून रजिस्ट्रेशन पाहिजे त्या झोनपासून रजिस्ट्रेशन पण आलाय. ऑलमोस्ट टार्गेट पण BANKNIFTY चांगल्या पद्धतीने आपल्याला अचीव करून दिलेलं आहे. आता BANKNIFTY मध्ये पण आपल्याला एकदम बेस्ट वे हे एक बाईंग झोन पण आहे, प्लस हा एक सेलिंग झोन आहे आणि हा मधल्या झोनला आपण एक नो ट्रेडिंग झोन म्हणून ड्रॉ केला, कारण ह्या झोनला आपण सहजा आता ट्रेडिंग करणार नाही आहोत. एक तर 53,875 ब्रेक होऊन आपल्याला वेट करायचे आहे, नसेल तर पुटला जर बसायचं तर 53,229च्या खाली, म्हणजे ह्या दोन्ही झोनच्या खालीच आपल्याला मार्केटमध्ये वर्किंग करायचं आहे. आता हे झालं NIFTY आणि BANKNIFTYचा वेव. तसंच आपण एक स्टॉक्स घेऊन आलोय तो म्हणजे वेदांता. तर हा जो वेदांता स्टॉक्स आहे, ह्या वेदांता स्टॉक्समध्ये हा एक पॅटर्न झालाय आणि ह्या वेदांता स्टॉक्समध्ये आज सगळ्यात जास्त म्हणजे ऑलमोस्ट एक व्हॉल्यूम टॉप 3 मध्ये आलेला असं म्हटलं तर काही हरकत नाही. व्हॉल्यूम जास्त आहे, प्लस हा का दिला किंवा याचं रिझन आपल्या ॲडव्हान्सच्या बॅचमध्ये तुम्हाला समजून जाईल. ॲडव्हान्सची बॅच पण आपल्याला जस्ट आता चालू आहे 15 ते 20 तारखेला. जर तुम्हाला ह्या सगळ्या थेरी शिकायचं असेल तर नक्की जॉईन करा. आणि दोन्ही स्टॉक दिलं, दोन्ही पण टार्गेट डन आहे. DLF न पण आपल्याला चांगले टक्के दिले, तर RSL पण चांगल्या टक्केवर दिला आणि वेदांत पण देऊ शकतो. वेदांताला बघा, कुठल्याही पद्धतीने आपण ट्रेडिंग करणार नाही, म्हणजे डाऊन साईडला ट्रेडिंग करायचं नाही. समजा जरी खाली जरी फॉलो केला तरी 507 हा एक बाईंग झोन आहे. तुम्ही परत एक तर इथे एंट्री करा किंवा माझ्या हिशोबाने जरा फ्लॅट ओपन होईल किंवा गॅप ओपन होऊन ह्याला ब्रेक करा. एक तर इथेही एंट्री करा किंवा ह्या चॅनलला ब्रेक केल्यानंतर इथं पण एंट्री केलं तर चालेल. बेस्ट वे म्हणजे काय की आपल्याला ऑलमोस्ट एक अशी रॅली पकडायची तिथून 4 ते 5% प्लस करायचं. इथून जर 4 ते 5% प्लस झालं तर तुम्ही इथून क्लोज करू शकता. पूर्ण टार्गेट पण थांबायची काही गरज नाही. टार्गेट येण्यासाठी वेळ लागू शकतो, उद्या किंवा परवा 2-3 दिवस ह्यात जाऊ शकता. ओके, तुम्हाला ऑलमोस्ट एक चांगला वे किंवा चांगलं जर टार्गेट मिळालं किंवा चांगली टक्केवारी जर मिळालं तर तुम्ही तिथून पोझिशन किंवा प्रॉफिट क्लोज करू शकता. ओके, तर अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. प्लस दररोज दररोज आपण नवीन एखादा स्टॉक तुम्हाला सांगणार आहे, त्याची एंट्री एक्झिट पण आपण त्यामध्ये देणार आहे. तर तुम्ही नक्की त्याला फॉलो करून बघा. RSLT DLF या 2 दिवसात तुम्ही रिझल्ट पण ऑलरेडी बघितला आहे. फक्त ह्यासाठी आपल्या चॅनलला जरासं ग्रोथ करायचा आहे, तर ह्याच्यासाठी तुमची एक हेल्प हवी आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढं आपल्या चॅनलला सेंड करता येईल तेवढं सेंड करा. Okay, thank you.